तुमचं असं म्हणणं आहे दीपक भाऊ की आपण ज्यावेळेस कांदा करतो, त्याला वाफे बनवतो, तर वाफ्यामध्ये असं दिसून आलेलं आहे की हा कांदा मधला कांदा बारीक निघतो आणि त्याच्यापेक्षा थोडा साईडचा बरा निघतो, वरम्याचा मोठा निघतो.
मोठा वरम्याचा.
तर याचं काय कारण असू शकतं?
अतिशय चांगला हा प्रश्न आहे आणि मागील जवळजवळ एक 8 ते 10 वर्षापासून आपण ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होतो. त्याला काही अंशी यश किंवा निरीक्षण जे आपलं आहे ते ह्या वर्षी काही अर्थी ते जवळजवळ खरं होताना दिसत आहे. ज्यावेळेस आपण वाफ्यात कांदे करतो त्यावेळेस वाफ्याच्या साईडचे कांदे आपणास मोठे पाहावयास मिळतात आणि आतले कांदे छोटे पाहावयास मिळतात. हे एक रानबांधणीचा जो प्रकार असतो त्या प्रकारानुसार ही कांद्याची साईज होत असते. हा झाला एक पहिला प्रकार. दुसरा अजून एक, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे 4 फूट 4.5 फूट बेडवरती कांद्याची लागवड आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच प्रमाणात 60% 70% कांद्याची साईज ही मोठी आणि 20% 30% कांद्याची काहींची मीडियम आणि काहींची छोटी गोलटी पाहावयास मिळते. आता यामध्ये जर थोडं वेळ असं समजू का आपण कृषी तज्ज्ञ आहात आणि मी एक शेतकरी आहे आणि ज्यावेळेस मी आपणास प्रश्न विचारला का साहेब, मी जी कांद्याची लागवड केलेली आहे यामध्ये बरेचसे कांदे 40% कांदे ही साईज मोठी आहे, 40% कांद्याची साईज ही मीडियम आहे आणि 20% कांदे हे गोलटीमध्ये आहे, तर हा प्रकार कशामुळे होतो? तर मी जवळजवळ 21 वर्षापासून कांदा लागवड तंत्रज्ञान असेल आणि कांदा व्यवस्थापन असेल यामध्ये काम करतो, बीजोत्पादनात पण काम करतो. तर बऱ्याच तज्ज्ञांचं मत यामध्ये असं पडलं का तुमचं रोप जाड बारीक होतं म्हणून त्यानुसार ती कांद्याची साईज ही लहान मोठी झाली. मग मी पुन्हा पुढचा प्रश्न विचारतो, रोप जाड बारीक का होतं? तर पुन्हा समोरून तज्ज्ञांकडून उत्तर येतं का रोप दाट पातळ टाकलेलं असेल म्हणून कांद्याची साईज छोटी मोठी तयार झाली. मग पुन्हा आम्ही एक वर्ष गादी वाफ्यावरती गळी घेऊन काकऱ्या पाडून रोप टाकलं, सारख्या अंतरावर रोप कसं पडल असं नियोजन केलं. नवे नवे तर मागील वर्षी पेरून रोपं केले तरी सुद्धा लहान मोठ्या आकाराचे कांदे आपल्याला त्यातून सुद्धा मिळाले. आणि मग मागील एक सरासरी एवढ्या 15-20 वर्षाचा किंवा 21 वर्षाचा अनुभव आहे, परंतु हे लहान मोठे कांदे याच्यात प्रकर्षाने जो अभ्यास आपण 8 ते 10 वर्षापूर्वी चालू केला तर यामध्ये असं लक्षात आलं, ज्यावेळेस आपण बीजोत्पादन घेतो, डोंगळे तयार करतो किंवा बी तयार करतो, त्यामध्ये बघा आता तुम्ही शेतकरी आहे, 55 ते 70 किंवा 55 ते 75 दिवसाच्या दरम्यान परागीभवनाचा जो कालावधी असतो, इथून ह्या गोष्टी सगळ्या घडतात. आणि ज्यावेळेस ते गोंडे ते फुलं काढायला सुरुवात आपण करतो त्यावेळेस 3 टप्प्यात करतो. मोठे फुलं पहिले निघतात, त्यानंतर दुसरी खोडणी होते 8-10 दिवसांनी आणि 8-10 दिवसांनी तिसरी खोडणी होते. हे तर आपणास मान्य आहे. एक नंबरची जी फुलाची ज्यावेळेस आपण काढणी करतो त्याची एक जवळजवळ टेनिस बॉल सारखी साईज असते, त्याच्यानंतर त्याच्यापेक्षा छोटे आणि त्याच्यानंतर जे छोटे असं पाहावयास मिळतं. आणि मग हे कसं होतं, कांद्याचं बीज उत्पादन आणि टरबूज खरबुजामध्ये काम करत असताना आपल्या हे प्रकर्षाने लक्षात येतं की टरबुजात बी बघा 17 दिवस ते 30 ते 35 दिवस, 17 ते 35 दिवस आपण धरू, ह्या कालावधीमध्ये तिसऱ्या चौथ्या पानावरती जी फळाची सेटिंग होते टरबुजाची, ते फळ सरासरी 5-6 किलोच्या आसपास जातं. चौथ्या पानावर जे फळाची सेटिंग होते ते फळ सरासरी 3.5 ते 4 किलोच्या पुढे जातं आणि त्याच्यानंतर जी होते ती 2-2.5 किलोमध्ये जातं. तोच प्रकार, तोच धागा जवळजवळ कांदा बीज उत्पादनात आपणास पाहावयास मिळतो. 50 ते 70 दिवसाच्या दरम्यान कांदा बीज उत्पादनामध्ये कांद्याचे डोंगळे जे आपण तयार करतो, बीज उत्पादन ज्यावेळेस करतो, हे स्वयंपरागीभवन या पिकात होत नाही. याला एक तर मधमाशी हे माध्यम लागतं किंवा मानवनिर्मित किंवा इतर जी पद्धत आहे का त्यांचं मिलन घडवून आणण्याची, श्रीकेशर आणि पुकेशर, तर त्या पद्धतीनं त्याचं परागीभवन या ठिकाणी घडत असतं. मग हाच धागा टरबूज खरबुजाचा जो आपण जे म्हणतो ना तिसऱ्या चौथ्या पानावर सेटिंग, तीच परिस्थिती पहिल्या टप्प्यामध्ये जे सेटिंग होतं, मधमाशीचं जे गमन होतं आणि इकडं श्रीकेशर पुकेशरचं मिलन होऊन जे बी भरल्या जातं त्याचे कांदे आपणास मोठे पाहावयास मिळतात आणि ते डोंगळे सुद्धा आपण, ते फुलं सुद्धा आपण पहिल्या टप्प्यात ते काढण्यास येतात. त्याच्यानंतर ज्याच्यात 2 नंबरचे म्हणजे मध्यम आकाराचे गोंडे तयार होतात ते दुसऱ्या टप्प्यात आपण खोडतो आणि शेवटी बारीक फुलं आपण खोडतो ते तिसऱ्या टप्प्यातलं मधमाशीचं गमनातून मिलन होऊन ते गोंडे तयार होतात. मग याप्रमाणे पहिल्या मिलनातली जे कांदे आहे याची साईज आपणास मोठी पाहावयास मिळते, दुसऱ्या मिलनातली जे कांदे आहे ते मध्यम आकाराचे 2 नंबरचे कांदे आपणास पाहावयास मिळतात आणि शेवटचे जे छोटे फुलं असतात त्याच्यातली ही गोलटी आपणास पाहावयास मिळते आहे. मग आता यातून आपल्याला काळजी कुठली घ्यायची आहे?
तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यातली जी फुलं आपण काढतो ती वेगळी काढा, वेगळी साठवा, त्याचं वेगळं रोप तयार करा आणि आपल्या निरीक्षणासाठी त्याचे कांद्याची वेगळी लागवड करा. आपणा जवळजवळ 70 ते 80% कांदे जवळजवळ सरासरी 90 ते 100% म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. हे कांदे जर आपली बेडवर लागवड असेल तर आपणास एका आकाराचे कांदे पाहावयास मिळतील. तदनंतर दुसऱ्या टप्प्यातले कांदे मध्यम आकाराचे आपणास पाहावयास मिळतील. तिसऱ्या टप्प्यातले आपणास गोल्डचे. याच्यासाठी आपल्याला ते कांदे, ते फुलं वेगळे काढणे, वेगळे साठवणे, त्याचं रोप वेगळं टाकणे, त्या रोपापासून जी कांद्याची लागवड आपण करतोय त्याची वेगळी लागवड करणे हे आपल्या निरीक्षणासाठी आपणास करावायचं आहे. हा झाला एक प्रकार. दुसरा, एकाच वेळेस जर आपल्याला मिलन जर घडवायचं असेल तर लोकरीचे रेशीमचे जे ग्लोव्ज येतात ते जर हातात घालून आपण जे फक्त फुलावर ठेवत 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 जर गेलो तर यातून सुद्धा एकाच वेळेस तिथं ते मिलन होऊ शकतं आणि एका आकाराचे कांदे आपल्याला त्यातून मिळू शकतात. पण हे हप्त्यातून आपल्याला 3 वेळेस करणे, कोणता कुठला तो कालावधी 50 ते 70 दिवस किंवा 55 ते 75 दिवस, किंवा बऱ्याच वेळेस हलके वस्त्र एखादं ज्याला आपण ओढणी म्हणू किंवा मग असं एखादं सुती टाईप एखादं हडकी साडी म्हणू किंवा एखादं कापड म्हणू, धोतर म्हणू, अशा पद्धतीनं त्याच्यावरती ते दोघा जणांनी धरून अशा पद्धतीनं ते त्याच्यावर ओढत न्यायचं कधी वजनाने, जेणेकरून फुलंही मोडायला नको आणि आपला जो हेतू आहे तोही साध्य होणं गरजेचं. तो ह्या बाजूने आणि त्या बाजूने असं ओढणे आणि हप्त्यातून 3 वेळेस करणे, यातून सुद्धा आपणास काही प्रमाणात यश हे पाहावयास मिळू शकतं. आजचा जो व्हिडिओ आपण बनवला हा अभ्यास मागील 8 ते 10 वर्षापासून आम्ही करत होतो.